Headlines brought to you by Chitale Bandhu.
Ratnagiri sindhudurgला आज ऑरेंज तर raigad, thane, palghar आणि मुंबईसाठी यलो अलर्ट. तर काल दिवसभर मुंबईसह उपनगर, कोकण आणि पश्चिम maharashtraत पावसाची जोरदार बॅटिंग. मुंबई गोवा महामार्गावरील parshuram ghat आतील संरक्षक भिंत धोकादायक स्थितीत. डोंगरावरून येणाऱ्या पाण्याचा प्रवाह वाढल्यानं गॅबियन वॉल ढासळण्याची भीती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मुक्तागिरी बंगल्यावरती सगळ्या मंत्र्यांची बैठक पार पडली. शिवसेनेचा वर्धापन दिन आणि इतर घडामोडींचा शिंदेंनी आढावा घेतल्याची माहिती. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. कुंडमाळा पूल दुर्घटनेनंतर सगळ्या पुलांचं ऑडिट करण्यासंदर्भात निर्णयाची शक्यता. ठाकरेंच्या सेनेतून हकालपट्टी केलेले सुधाकर बडगुजर आज भाजप प्रवेश करणार. बडगुजर माजी नगरसेवकांसह भाजपत प्रवेश करणार. भरत गोगावलेंकडून बगलामुखी पुजारी आणून अघोरी पूजा. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरेंचा भरत गोगावलेंवर आरोप. गोगावलेंकडून आरोपांचं खंडन. पंतप्रधान मोदी g7 शिखर परिषदेसाठी canada त दाखल. जागतिक नेत्यांना भेटून संवाद साधणार. ट्रम्प यांच्याशीही बातचीत होण्याची शक्यता. तर भारतीयांकडून भव्य स्वागताची तयारी.